नवनाथ कथासार अध्याय 20. या कथेच्या नित्यवाचनाने वेड लागले असल्यास नाहीसे होईल आणि प्रपंच सुखाने चालेल. पुढे मारुती लहान रूप धारण करून शृंगमुरुडास जाऊन गुप्त रूपाने राजवाड्यास त्यांनी प्रवेश केला. त्यावेळी राणी पद्मिनी म्हणजेच मैनाकिनी आपल्या मंचकावर स्वस्थ निजली होती. तिच्या दासी वगैरे दुसरे कोणी जवळ नाही हे पाहून मारुती तिच्या महालात जाऊन मंचकावर बसले. त्याने राणीला जागे केले व मारुतीने पाहिले तर मारुती तिच्या दृष्टीस पडले. त्यासरशी तिने त्यांच्या पायावर मस्तक ठेवले. त्या राणीला तिलोत्तमा, मैनाकिनी व पद्मिनी अशी तीन नावे होती. ही तीन नावे पडण्याची कारणे अशी की सिंहलद्वीपामध्ये पद्मिनी स्त्रियात ही मैनाकिनी स्त्री फार सुंदर होती. तिच्यासारखी रूपवती दुसरी नव्हती. एके दिवशी सहज आकाशाकडे पाहत असताना त्या विमानातून बसून जात असलेल्या वसूंचे धोतर एके ठिकाणी बाजूला होऊन त्यांचे शरीर मैनाकिनीच्या नजरेस पडले आणि ते पाहून तिला हसू आले. हे पाहून उपरिचर वसू तिला म्हणाले की माझ्याविषयी तुला प्रीती उत्पन्न झाल्यामुळे तुला हसू आले. खरोखर तू व्यभिचारी व कर्म करणारी पापीण आहेस, पण मी तसा भ्रष्ट नाही. सर्व वसूंमध्ये मी श्रेष्ठ व तपस्वी आहे. असे असता माझ्या अभिलाषाची इच्छा करून हसतेस तर आता तुला स्त्री राज्यातच तुझी वस्ती होईल, तिथे तुला पुरुष दिसायचा नाही. तो शाप ऐकून ती त्यांची स्तुती करून म्हणाली, महाराज, चुकून अपराध घडला. त्याचा परिणाम अशा प्रकारचा झाला, जे प्रारब्धी असेल ते बिन तक्रार भोगले पाहिजे हे खरे, परंतु आता इतके करा की मला उशाप देऊन आपल्या चरणांच्या ठिकाणी जागा द्यावी. ती प्रार्थना ऐकून उपरिचर वसूने उशाप दिला की हे पद्मिनी, तुला सांगतो ते ऐक. स्त्रीराज्यात हल्ली राज्यपदावर राणी तिलोत्तमा बसलेली आहे. ती मरण पावल्यावर तू त्या राज्यपदावर बसशील. आता माझ्या ठिकाणी तुझा जो हेतू गुंतला आहे तर माझा पुत्र मच्छिंद्रनाथ तुझ्याशी रममाण होईल व तुझी इच्छा पूर्ण करेल. त्यापासून तुला मीननाथ नावाचा एक पुत्र झाल्यानंतर मच्छिंद्रनाथ तुझ्यापासून दूर जाईल. मग तूही स्वर्गाप्रती येऊन भोग भोगशील. हे ऐकल्यानंतर मैनाकिनी त्यास विचारले, त्या ठिकाणी एकही पुरुष नसून साऱ्या स्त्रिया आहेत, मग त्यांना संतती तरी कशी होते? तेव्हा त्यांनी सांगितले की वायूचा पुत्र मारुती ऊर्ध्वरेता आहे. त्याच्या केवळ खूप कारणाने स्त्रियांना गर्भधारणा होते. पुरुष गर्भ असेल तर गळून जातो आणि स्त्री गर्भ असेल तर वाढतो. उपरिचर वसूने ही माहिती मैनाकिनीला सांगितल्यानंतर मच्छिंद्रनाथाची व माझी भेट कशी होईल म्हणून तिने त्यास विचारले. आणि शिवाय तिने अशी शंका विचारली की ज्या ठिकाणी पुरुष मरण पावतात तिथे मच्छिंद्रनाथाचे येणे कोणत्या युक्तीने होईल हे मला कळवावे. ते ऐकून तो म्हणाला, तू आता तप करून मारुतीची आराधना कर, तो तुला प्रसन्न होऊन तुझी चिंता दूर करेल. पण तुला एक गोष्ट सांगून ठेवतो, ती नीट लक्षात धरून ठेव, की तीही की ज्या वेळेस मारुती प्रसन्न होऊन वर देण्यास तयार होईल त्यावेळेस तू त्याच्याशी प्रत्यक्ष अंगसंगाची मागणी कर.
ते संकटात पडून मच्छिंद्रनाथांना इथे घेऊन येईल. अशा बेताबेताने तुझा कार्यभाग साधून घे आणि त्या मारुतीविषयी तू कोणत्याच प्रकारची शंका मनात आणू नकोस. तो तुझी व मच्छिंद्रनाथांची निसंशय गाठ घालून देईल. असा वर देऊन उपरिचर वसू आपल्या स्थानाप्रत गेले. त्यानंतर मैनाकिनीने स्त्रीराज्यातील शृंगमुरुड नामक शहरात प्रवेश केला. तिथे एका चांभाराच्या घरी गेली व ओटीवर बसली. तेव्हा घरधणीने तिची चौकशी करू लागली असता तिने आपली मूळ कथा सांगितली. ती अशी की मी सिंहलद्वीपी राहत असे, पण उपरिचर वसूंचा शाप झाला म्हणून मी या शहरात आले. आता माझा इथे कसा निभाव लागेल हे मला माझे कळत नाही. ते ऐकून त्या चांभारणीने सांगितले की तू मला कन्येप्रमाणे आहेस. येथे खुशाल राहा व आपल्या हाताने स्वयंपाक करून जेवत जा. मग ती आनंदाने तेथे राहिली. ती दोघींचा स्वयंपाक करू लागल्यामुळे चांभारणीची चूल सुटली. ती तेथे राहून आनंदामध्ये आपली कालक्रमणा करत असे. एके दिवशी तिलोत्तमा राणीने प्रधानादी दरबारातील स्त्रियांना सांगितले की माझा वृद्धापकाळ झाल्यामुळे मी किती दिवस जगेन याचा नेम नाही. यास्तव या स्त्रीराज्यपदावर कोणाची स्थापना करावी याचा विचार केला पाहिजे. तेव्हा मंत्रिमंडळाने सांगितले की हत्तीच्या सोंडेत माळ देऊन त्यास नगरात फिरवावे व तो ज्या स्त्रीच्या गळ्यात माळ घालील तिला आपल्या राज्यपदावर बसवावे. ही युक्ती तिने आनंदाने मान्य केली. मग एका सुमुहूर्तावर हत्तीच्या सोंडेत माळ देऊन त्यास नगरात पाठवले. त्याने मैनाकिनीच्या गळ्यात माळ घातली. त्यावरून तिला राजवाड्यात मोठ्या थाटाने नेऊन सिंहासनावर बसवले. मैनाकिनीस राज्य प्राप्त झाल्यानंतर तिने मोठे तप केले. तिची निष्ठा पाहून मारुती प्रसन्न झाला आणि त्यांनी तिला तिची इच्छा मच्छिंद्रनाथ पुरवतील असा वर दिला. ती सिंहलद्वीपामध्ये असता तिच्या आईबापांनी आवडीने तिचे नाव मैनाकिनी असे ठेवले होते. ती सिंहलद्वीपातील स्त्री पद्मिनी असल्यामुळे लोक तिला त्याच नावाने हाक मारीत. तिला तिलोत्तमा असे राज्य मिळाल्यामुळे कोणी तिला तिलोत्तमा असे देखील म्हणत. अशी तिची तीन नावे प्रसिद्ध झाली. मारुतीने मैनाकिनीचा हात धरल्यानंतर तो म्हणाला की मी वचनात गुंतल्याप्रमाणे मच्छिंद्रनाथ तुझ्या स्वाधीन केला, परंतु आता ते इथे फार दिवस राहणार नाहीत, कारण मच्छिंद्रनाथांचा शिष्य गोरक्षनाथ हा त्यास घेऊन जाण्यासाठी आला आहे. तो सर्वांना अजिंक्य आहे. मी तुझ्यासाठी पुष्कळ उद्योग केला. श्रीरामाने देखील सांगून पाहिले, परंतु आमच्या उभयतांचे त्यांनी ऐकले नाही. गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथांना नेल्याशिवाय राहणार नाही म्हणून मारुती हे यांनी स्पष्टच सांगितले. तसेच मारुतीने मैनाकिनीस सांगितले की गोरक्षनाथ आता येईल, त्यास हर युक्तीने इथे रमव, पण तो विषयासक्त नाही लक्षात ठेव.
आणि जसे होईल तसे तुझ्या छायेमध्ये ठेवून दे. इतके सांगून मारुती निघून गेल्यानंतर मैनाकिनी चिंतेत पडली. इकडे गोरक्षनाथ कलिंग वेश्येसमागमे शृंगमृणात जाऊन पोचला. सर्व मंडळी एका धर्मशाळेत उतरली. तेथून ती वेश्या आपल्या सारसरंजाम बरोबर घेऊन राजवाड्यात जावयास निघाली. तिच्या समागमे 5-7 जणी होत्या. तिने आपली आल्याची वर्दी देण्यासाठी द्वारपालाला सांगितले. त्याने तो निरोप राणीस कळवल्यानंतर तिच्याबरोबरच्या मंडळींसुद्धा कचेरीत आणावयाचा हुकूम राणीने केला. त्यावरून ती सभेत गेली. त्यावेळी मच्छिंद्रनाथ रत्नखचित सिंहासनावर बसले होते व शेजारी मैनाकिनी होती. त्यांच्या तैनातीस पुष्कळ स्त्रिया हजर होत्या. कलिंगेने दरबारात आल्यावर पद्मिनी राणीस सांगितले की आपली कीर्ती ऐकून मी या ठिकाणी आले आहे व आपले ऐश्वर पाहून समाधान पावले. तिने त्यावेळी पद्मिनी राणीची फारच स्तुती केली. नंतर त्याच रात्रीस कलिंगेचा नाच करण्याचे राणीने नक्की ठरवल्यानंतर कलिंगा आपल्या बिराडी गेली. त्या समारंभाकरता मैनाकिनीने सभामंडपात सर्व तयारी केली व कलिंगेला आणावयास पाठवले. तेव्हा ती आपला सारा सरंजाम घेऊन जाण्यास सिद्ध झाली. ते पाहून गोरक्षनाथही तिच्यामागे जाण्यास निघाले. जाण्यापूर्वी त्यांनी तिला एकांत बोलवून सांगितले की मृदंग वाजवायस मला दे. तो मी इतक्या कुशलतेने वाजवीन की मच्छिंद्रासह राणीस देखील खुश करीन. त्यावेळी लागेल तितका पैसा तू त्यांच्याकडे मागून घे. परंतु कलिंगा म्हणाली, मी तुला बरोबर घेऊन गेले असते, परंतु तेथील सर्व स्त्रिया असून पुरुषाला जाण्याची मनाई आहे. तुला पाहून त्यांच्या मनात विकल्प येऊन अनेक संशय येतील. ते ऐकून गोरक्षनाथ म्हणाले की मी स्त्रीच्या रूपात येतो. यात दोन फायदे आहे. गुरूंची भेट मला व्हावी आणि व माझे कार्य होईल व तुला पुष्कळ पैसे देखील मिळतील. हे त्यांचे म्हणणे कलिंगेने कबूल केले. मग उत्तम तऱ्हेने लुगडे नेसून, चोळी घालून, वेणीफणी करून, दागदागिने घालून त्याने हुबेहूब स्त्रीचा वेश घेतला. नंतर ती सर्व मंडळी थक्क झाली. उर्वशीसारख्या दिसणाऱ्या स्त्रियांनी दासी व्हावे असे अप्रतिम रूप होते. हे पाहून राणी वगैरे मंडळींनी तिची अत्यंत वाखणणी केली. कलिंगा मुख्य नायकीन, पण तिचेही गोरक्षाच्या स्त्री रूपापुढे तेज पडेनासे झाले. त्यांनी ताल सूर बरोबर जमून मृदुंगावर थाप दिली. नंतर नाच सुरू झाला. त्यावेळचे कलिंगेचे गाणे सर्वांना अत्यंत आवडले. गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथास पाहताच मनात नमस्कार केला व इतके दिवसांनी दर्शन झाल्याने आपण कृतार्थ झालो असे त्यास वाटले.
तेथे नृत्यगानाचा समारंभ फारच अपूर्व झाला व खुद्द मच्छिंद्रनाथाने मान डोलावून शाबासकी दिली. परंतु त्यानंतर गोरक्षनाथ मृदंग वाजवीत असता मधून मधून चलो मच्छिंदर गोरख आया हा ध्वनी वारंवार उठवी. तो ऐकून मच्छिंद्रनाथास दचका बसे व गोरक्ष कसा इथे आला या विचारात ते पडे. त्या आवाजाने त्यांची मुखश्री उतरून गेली व गाण्यावरून त्यांचे मन उडाले. तेव्हा असे होण्याचे कारण पद्मिनीने विचारले. तेव्हा त्यांनी गोरक्षनाथांचा सर्व प्रकार मुळापासून कळवला. मारुतीने पद्मिनीस गोरक्ष आल्याची सांगितलेली खूण पटताच तीही हरकून उतरून गेली. तेणेकरून त्या गाण्याच्या आनंदरंगात भंग झाला. तरीही मैनाकिनी तशीच लक्ष ठेवून ऐकत होती. काही वेळाने तिच्याही श्रवणी तसाच आवाज पडला. मग तिने कलावंतिणीस सांगितले की आमच्या संग्रही मृदंग आहे, तो वाजवून पहा. त्यावरून तिने तो वाजवला असता तोच आवाज निघू लागला. राणीने आपली कलावंतीण वाजवयास पाठवली, पण तिला चलो मच्छिंदर गोरख आया हे शब्द काढता येईनात. तेव्हा त्या स्त्रीवेषधारी गोरक्षाला मैनाकिनीने एकीकडे नेऊन खरा प्रकार सांगण्याची प्रार्थना करून गुरुची शपथ घातली. तेव्हा प्रकट होण्याचा हा योग्य समय आहे असा विचार करून गोरक्षनाथ तिला म्हणाले, मी खरोखर स्त्री नव्हे, मच्छिंद्रनाथांचा प्रिय शिष्य गोरक्षनाथ आहे. तुझ्या राज्याच्या व्यवस्थेमुळे मी स्त्रीवेश घातला आहे. ते ऐकून मैनाकिनी त्यांच्या पाया पडली. मग रत्नखचित अलंकार व पुरुषाची उंची वस्त्रे आणून गोरक्षनाथास दिली. तेव्हा त्यांनी स्त्रीवेश टाकून पुरुषवेश घेतल्यानंतर ती त्याचा हात धरून त्या सभेमध्ये मच्छिंद्रनाथांकडे घेऊन गेली. तिथे तिने मच्छिंद्रनाथांस खुणवून इशारा केला व सांगितले की तुमच्या भेटीची इच्छा धरून गोरक्षनाथ इथे आले आहे. प्रारब्ध उदयास आले म्हणून आज हा इथे दृष्टीस पडत आहे. याच्या योगाने संपूर्ण राष्ट्रास मोठे भूषण आहे. आता माझी सर्व काळजी दूर झाली. राज्याची जोखमदारी आपल्या अंगावर घेऊन हा मुलगा नीट राज्यकारभार चालवेल. हा आता आपला धाकटा मुलगा मीननाथ याचे देखील उत्तम संगोपन करेल. अशा प्रकारे मैनाकिनीने त्यास मोहून टाकण्याचा उत्तम घाट घातला. परंतु तो तिचा बेत पाहून गोरक्षनाथास हसू आले. तो तिला म्हणाला, आम्ही शुद्ध वैष्णव लोक, आम्हालाही भूषण काय कामाचे? विधवेला कुंकवाची उठवाठेव कशाला? असे जरी त्याने बाह्यत म्हटले तरी मच्छिंद्रनाथ त्याच्या स्वाधीन होईपर्यंत पद्मिनी असे वागवील तसे करण्याचा त्याने बेत केला. नंतर मच्छिंद्रनाथाने गोरक्षनाथांच्या गळ्यात मिठी मारली व कलिंग नायिकेनेस भरपूर द्रव्ये देऊन तिचा निरोप दिला. नंतर गुरूंनी शिष्यास नवल वर्तमान विचारले. तेव्हा आपली संपूर्ण हकीकत त्यास कळवली. त्यास तुम्हा सोडून मी कदापि एकटा राहायचा नाही म्हणून सांगितले. त्यावेळी मच्छिंद्रनाथांनी देखील परोपरीने समजूत काढून म्हटले की तुझ्याविषयी मी निरंतर विचार करीत आहे, पण काय करू, न घडावे ते घडून आले. मला मारुतीने गोवून इथे आणले, पण तुझ्या वाचून मला इथे चैन पडत नाही.
अशी बहुत प्रकारे ते त्यांची समजूत घालू लागले. त्या गोरक्षनाथ म्हणाले की तुमचे शिष्य अनेक आहेत. तुम्ही जाल तिथे दुसरे पुष्कळ शिष्य देखील कराल. त्या योगाने तुमची माया सर्वाठायी वाटली जाईल. पण मला तर तुम्ही एकटे गुरु आहात, म्हणून माझा सर्वस्वी लोभ तुमच्यावर. जशी माशांना उदकावाचून गती नाही, तद्वत माझा सर्व आधार काय तो तुम्हीच. असे भाषण करीत असताना गोरक्षनाथांच्या नेत्रावाटे आसवे गळत होते. मग मच्छिंद्रनाथाने त्यास पुष्कळ बोध करून त्यांचे समाधान केले. त्यावेळी त्यांच्या प्रेमाची बरीच भाषणे झाली. नंतर उभयतांनी एके ठिकाणी भोजन केले व एकाच ठिकाणी निद्रा केली. दुसरे दिवशी सकाळी नित्यकर्म झाल्यावर एका मांडीवर गोरक्ष व दुसऱ्या मांडीवर मीननाथ यांना घेऊन मच्छिंद्रनाथ रत्नखचित सिंहासनावर बसून गोष्टी सांगू लागले. नवनाथ कथासार अध्याय 20वा संपन्न.